नमस्कार. मराठी चित्रपटसृष्टीचे लाडके मामा म्हणजेच ashok saraf. त्यांनी आपल्या अभिनयाने नेहमीच प्रेक्षकांना हसवलं आहे. पण त्यांच्या कारकिर्दीत असाही एक अनुभव आहे जो त्यांच्यासाठी खूप भयानक ठरला आणि तो सीन ते कधीही विसरू शकले नाही. जागृती या हिंदी चित्रपटात त्यांनी नकारात्मक भूमिका केली होती, ज्यात सलमान खान मुख्य भूमिकेत होता. या चित्रपटातील एका सीनमुळे ashok saraf यांचा जीव धोक्यात आला होता. हा सीन त्यांच्यासाठी अक्षरशः जीवघेणा ठरला होता. त्यांनी सांगितले की शूटिंग दरम्यान चक्क खऱ्या चाकूचा वापर करण्यात आला. या सीनमध्ये सलमान खानने ashok saraf यांचा गळा खूप जोरात पकडला होता, ज्यामुळे परिस्थिती गंभीर बनली. अभिनेते ashok saraf तो प्रसंग आठवत म्हणाले, तो चाकूने माझा गळा पकडत होता आणि तो चाकू खरा होता. त्या चाकूची जी धार होती ती लागून गेली. जसं आम्ही संवाद बोलायला सुरुवात केली, मी त्याच्या हातातून सुटण्याचा प्रयत्न केला, मात्र मी सुटलो नाही. मग मी त्याला म्हटलं, हळू दाब, इथे कट होत आहे. त्यांनी चाकू पकडण्याची एक सुरक्षित पद्धतही सुचवण्याचा प्रयत्न केला, पण कॅमेऱ्याचा अँगल कुणीही बदलायला परवानगी देत नव्हता. ashok saraf पुढे म्हणाले, मग सलमानने मला विचारलं की आता काय करायचं? मी त्याला म्हटलं, उलटं पकड ना. तो म्हणाला की कॅमेरा आपल्याकडे आहे, त्यात सर्व काही दिसेल. मग मी विचार केला, जाऊ दे. पण तोवर खूपच नुकसान झालं होतं. आम्ही सीन केला आणि जेव्हा मी नंतर पाहिलं तेव्हा माझ्या गळ्यावर एक खोल जखम होती. जर तिथं नस कापली असती तर मी तिथेच जागेवरच संपलो असतो. मी तो सीन कधीही विसरणार नाही, असं म्हणत ते या प्रसंगाची भीती आजही विसरू शकले नाही हे समजते आहे. तर अभिनेते ashok saraf या प्रसंगातून सुखरूप वाचले, हीच खूप मोठी देवाने दिलेली देणगी आहे.